तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील केसापुरी तांडा येथे संत श्री सेवालाल महाराजाचे मंदिर बांधण्यात आलेले आहे. या मंदिराच्या आजूबाजूला जी संरक्षण भिंत बांधलेली आहे, तर ती भिंत पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी या संपादित जमिनीच्या वारसांना पुढे करून त्या निमित्ताने त्या मंदिराची जी संरक्षण भिंत पाडलेली आहे, ती भिंत पूर्ववत बांधून देण्यात यावी. देशातील बंजारा समाजाचं एक आराध्य दैवत असलेले संत श्री सेवालाल महाराजांच्या मंदिरासाठी आणि बंजारा संस्कृती संशोधन केंद्रासाठी शासनाने या संपादित जमिनीतून 25 एकर जमीन यांना उपलब्ध करून देण्यात यावी आणि या विभागाचे जे अधिकारी आहेत, संपादित जमिनीच्या वारसांना पुढे करून जे गैरव्यवहार करत आहेत, त्या लोकांवर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि या अधिकाऱ्यांना ताबडतोब या विभागातून इथून यांची हकालपट्टी करण्यात यावी.
ठीक आहे सर, पुढची मागणी, अगर तुमची मागण्या मान्य न झाल्या, तुमचे पुढचे पाऊल कोणते असेल सर?
आमची मागणी ही मान्य न झाल्यास पुढची भूमिका आमची जो आहे ही धडक मंत्रालयासमोर आम्ही उपोषण करणार.
अच्छा, आपलं नाव सर?
मी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बंजारा टायगरचा संजय पंडितराव जाधव व नगरसेविका कविता संजय जाधव यांच्यातर्फे.
धन्यवाद सर. जोर से, जोर से, जोर से.
हमारी मांगे पूरी करो, कुर्सी खाली करो। हमारी मांगे पूरी करो। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय।
बोलो, अरे रुको मत.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। लाल महाराज की जय।
सर, ऑल इंडिया बंजारा टायगर्स तर्फे आमरण उपोषण चालू आहे. आजचा सहावा दिवस झालेला आहे, तर प्रशासनाला जाग येत नाही. तुमचं काय म्हणणं आहे सर, जरा सांगा.
मला अशी विनंती आहे प्रशासनाला व शासनाला की जो समाजावर जो अन्याय होत आहे आणि काही भ्रष्ट अधिकारी दलालाला हाताशी धरून जे काही आमच्या कार्यकर्त्यांवरती जे खोटे गुन्हे दाखल करत आहे ते रोखण्यात यावे व आमच्या समाजाला न्याय भेटण्यात यावे.
म्हणजे 6-6 दिवस आणि पाणी पावसाचे दिवस आहे, तर आतापर्यंत सरकारला जाग येत नाही म्हणजे काय?
ह्या गोष्टीला मी तर जास्त काही बोलणार नाही, पण मला अशी सरकारकडनं फार मोठी अपेक्षा आहे व शासनाकडनं फार मोठी अपेक्षा आहे की समाजाला आमच्या न्याय मिळावा.
तुमची मागणी काय पण?
बोला.
मागण्यामध्ये की राज्य शासनातर्फे छत्रपती संभाजीनगर तालुका मोजे केसापुरी तांडा येथे 55 वर्षापूर्वी सिंचन तलावाच्या बांधणी जवळपास, एक मिनिट, कट करू. शॉर्टकट.
या अधिकाऱ्यांचा करायचं काय? या अधिकाऱ्यांचा करायचं काय? खाली मुंडकं वरती पाय.
बस बस.